नमस्कार. गेल्या सात आठ दिवसापासून सोशल मीडियाला एक बातमी फिरते. माजी प्रशासक सेवानिवृत्त बी जे देशमुख साहेब यांच्यावरती एका ग्रामसेवकाने गुन्हा दाखल केला. खऱ्या अर्थाने या चार वर्षामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे दाखल करण्याचं प्रशासनाला हाताशी धरून गुन्हे दाखल करण्याचं षडयंत्र हे नव्याने akole तालुक्यामध्ये सुरू झालं. सत्तेचा माज जो म्हणतात तो खऱ्या अर्थाने या तालुक्यातील जनतेला दिसायला लागला. एखाद्या अनपढ माणसाला एखादं पद भेटल्यानंतर त्या पदाचा तालुक्याच्या विकासासाठी उपयोग न करता वेगवेगळ्या शक्तीने एकमेकांवर सूडबुद्धीने गुन्हे दाखल करणे, एखादा माणूस आपल्या विचाराशी संलग्न न राहणे किंवा आपलं ऐकत नाही तर त्याला प्रशासनाच्या कसोटीमध्ये सापडून त्याच्यावरती वेगवेगळे गुन्हे दाखल करण्याचं काम खऱ्या अर्थाने एक प्रकारचा आवाज दाबण्याचं काम या तालुक्यामध्ये शासकीय यंत्रणेचा वापर करून जर कोणी करत असेल तर ह्या तालुक्याचा आमदार किरण लहामटे करतोय. ते सगळ्या गोष्टी विसरतात, परंतु एखाद्या माणसाने आवाज उठवला, त्यांच्याबरोबर काम केलं नाही तर ते सूडबुद्धीने त्या माणसाला प्रशासनाला वेगवेगळ्या पद्धतीने त्यांना अडकवण्याच्या सुपाऱ्या देतात, असं आमचं ठाम मत झालेलं आहे. परंतु आम्ही ह्या सगळ्या गोष्टीला घाबरणार नाहीये. आम्ही बी जे देशमुख साहेबांच्या मागे ठामपणे उभे आहोत. जो माणूस सेवानिवृत्त झाल्यानंतर गावाच्या विकासात्मक, विभागाच्या विकासात्मक, तालुक्याच्या विकासात्मक गोष्टीमध्ये कुठल्याही गोष्टीची अपेक्षा न करता काम करतो, तो त्याचे विचार मांडतो. प्रशासन सुधारलं पाहिजे, सर्वसामान्यांचे प्रश्न सुटले पाहिजे. कारखान्याच्या ढिसाळ कारभारामध्ये सुद्धा त्यांनी ज्या ज्या उणीवा दाखवल्या ज्या ज्या पद्धतीने त्या कारखान्याच्या सुधारणा होणं अपेक्षित होतं ते सुद्धा आजपर्यंत झालं नाही. आज आपण कारखान्याची परिस्थिती सांगतोय. ज्यावेळेस निवडणुका लागल्या होत्या त्यावेळेस ते राजकारण दिसत होतं, परंतु आज वस्तुस्थिती दबक्या आवाजामध्ये सर्वजण सांगताय कारखाना चालेल का? आणि हेच विजय देशमुख साहेब सांगत होते की दोन वर्षापूर्वी ह्या तालुक्यामध्ये जनजागृती करून सांगत होते की हा कारखाना प्रचंड अडचणीत आहे, या कारखान्यावरती वेगवेगळ्या प्रकारचा जो खर्च झालाय तो व्यवस्थित झाला नाहीये, याच्यामध्ये प्रचंड मोठी अनियमितता झालेली आहे, याच्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे. परंतु शेवटी काही लोक त्याच्यामध्ये अडकलेले असल्यामुळं, जवळचे लोक त्याच्यामध्ये हस्तक्षेप करत असल्यामुळे आणि सरकार आणि सत्तेचा वापर असल्यामुळे बीजे साहेबांना त्यांचा आवाज दाबला गेला. बीजे साहेबांनी अनेक प्रश्न, कोतुळ विभाग असेल, मुळा विभाग असेल, पाणी प्रश्न असेल, गावच्या ट्रस्ट असेल, या बाबतीमध्ये त्यांनी खोलवर हात घातल्यानंतर ह्या तालुक्यातल्या कार्यसम्राट आमदाराला त्याची अडचण वाटायला लागली, त्याचे काही हितचिंतक त्याच्यात अडचणीत यायला लागले. त्या त्यासाठी त्यांनी प्रशासनाचा वापर करायचा ठरवला आणि म्हणून सातत्याने सहा महिन्यापासून एका ग्रामसेवकाकडे की तुम्ही झालेले ठराव, ज्या ग्रामसभा झाल्या ते ठराव द्या, एक चार पाच दहा वेळा त्यांच्याकडे मागणी मागणी केल्यानंतर साहजिक आहे एवढा मोठा प्रशासकीय अधिकारी दहा पंधरा वेळा ग्रामपंचायतमध्ये जातो आणि तो ग्रामसेवक उत्तर देत नाही. त्यानंतर बीडीओला सुद्धा चार ते पाच वेळा साहेबांनी सांगितलं की आम्हाला अशा अशा पद्धतीचे ठराव झालेले, ग्रामसभा झालेल्या ते दिल्या जात नाही. बीडीओने सुद्धा त्याच्याकडे कानाडोळा केला की बीडीओला समजत नाही की बीडीओचा त्या यंत्रणेवर कंट्रोल नाही. बीडीओने सुद्धा तेवढं सिरियस न घेता त्यांना आठ दिवसा आठ दिवस मागे ही सगळी कागदपत्र अपेक्षित होती तोपर्यंत मिळाली नाही. कुठल्याही माणसाचा साहजिक आहे, एखाद्या ठराविक मर्यादेपर्यंत जर कागदपत्र मिळाले नाही किंवा काम झालं नाही तर तो माणूस चिडणार. आणि म्हणून त्यांनी त्या ग्रामसेवकाला सांगितलं की तू जर कागदपत्र दिले नाही, एक रागात येऊन जर बोलल्यानंतर सुद्धा तो माणूस एखाद्या राजकीय शक्तीचा आधार घेऊन पोलीस स्टेशन पर्यंत जर येऊन ती जर गुन्हे दाखल करण्याच्या पर्यंत मजल मारित असेल तर ह्या तालुक्यातल्या जनतेला माहिती आहे, एक साधा ग्रामसेवक गुन्हे दाखल करू शकत नाही, त्याच्यामध्ये फार मोठी राजकीय शक्ती असल्याशिवाय तो एवढी डेअरिंग करू शकत नाही. आणि म्हणून प्रशासन आज जर एवढ्या मोठ्या प्रशासकीय अधिकाऱ्याचे कामं होत नसेल तर सर्वसामान्य जनतेचे ग्रामपंचायतमध्ये कामं होतील कसे? पंचायत समिती लेवलला हेलपाटे मारून मारून लोकांचे कामं होतील कसे? म्हणून प्रशासकीय यंत्रणा सरळ करण्याऐवजी या तालुक्याची प्रशासकीय यंत्रणा आपल्या दावणीला बांधण्याचं काम हा आमदार करतोय. मग वाटेल त्याला वाटेल तशीच ते तेवढंच काम करून घ्यायचं, बाकीच्यांचे कामं झाली नाही पाहिजे. अशा पद्धतीचं काम जर हा आमदार करत असेल तर या इथून पुढे या प्रशासकीय यंत्रणेला आमचं सांगणं आहे, जर तुम्ही काम जर व्यवस्थित केलं नाही, जर तुम्ही लो-, सर्वसामान्य लोकांचे कामं जर केले नाही तर आम्ही सुद्धा तुमची गय करणार नाही. बीजे साहेबांनी काय चुकीचं केलं, त्याला जाब विचारला, म्हणजे जाब विचारल्यानंतर किंवा दोन शब्द वा-, वाईट बोलल्यानंतर त्याच्या एवढं टोचत जर असेल, सहा सहा महिने तुम्ही दिलेले नाही, याची कुठेही नोंद नाही का? व्हिडिओ काय करता तिथे? म्हणून तुम्ही ज्या पद्धतीने बीजे साहेबांना अपमानित करण्याचं काम केलंय, आमच्यासारखे सुशिक्षित लोक हे क-, कदापि ह्या तालुक्यामध्ये सहन करणार नाही. आम्ही सर्वजण बीजे साहेबांच्या समवेत आहे. या आमदाराचे असे अनेक प्रकार त्याला वाटेल त्याच ठिकाणी तो त्याच लोकांना घेऊन वेगवेगळ्या पद्धतीने या तालुक्यामध्ये मुवमेंट राबवतोय. त्याला समोरचं दिसणारं राजकारण, जनता बरोबर राहिली नाही, मग कोणाला कुठं अडवायचं, कोणाला कशा पद्धतीने कामं अडवायचे, या पद्धतीचं काम जर हा आमदार करत असेल, तीही राजकीय यंत्रणा वापरून आमदार चुकीच्या पद्धतीने वागताय. हे आज सर्वसामान्य जनतेला सांगण्याची वेळ आलेली आहे. आता तुम्ही आता ही जे काय विकास कामांच्या बाबतीत झालंय, विकास कामांच्या बाबतीमध्ये अनेक विकास कामं आम्ही शिंदे सरकारच्या माध्यमातून आम्ही मंजूर करून आणली. खासदार साहेबांच्या माध्यमातून आम्ही ही सगळी कामांचा पाठपुरावा केला. ही महाराज ही राष्ट्रवादी आत्ता सरकारमध्ये सामील झाल्यानंतर लगेच आम्ही विकास कामं आणली, आम्ही विकास कामं आणली आणि तिथे बी ह्याच प्रकारचं गळचेपी करण्याचं काम ह्या तालुक्याचे आमदार करताय. आम्हाला एकच सांगायचंय, प्रशासनाने प्रशासनाच्या ढाच्यात बसून काम केलं पाहिजे. एवढा राजकीय हस्तक्षेप जर ह्या ह्या प्रशासनामध्ये जर वाढला तर सर्वसामान्य लोकांना काम करणं फार अवघड जाईल. बिलकुलही कुठल्या राजकारण्यांचं न ऐकता आपल्या जेवढं नियमात बसत असेल ते काम केलं पाहिजे आणि ते काम जर होत नसेल तर ह्या पद्धतीच्या मुवमेंट ह्या भविष्या इथून पुढच्या भविष्य काळामध्ये कुणी गप्प बसणार नाही. तुम्हाला जाब विचारण्याचं काम करेल. तुम्ही आमची मागणी आहे की जे काही गुन्हे दाखल केले ते पहिले मागे घेतले पाहिजे. ते लोकहिताचे काम करताय, त्यांनी काही त्यांचं पर्सनल कुठलेही ठराव मागण्यासाठी ते गेलेले नाहीये. ते गुन्हे पहिले मागे घेतले पाहिजे. आपण सगळे समन्वयाने आपण आदेश दिले पाहिजे बीडीओंनी की जे ठराव पाहिजे ते ठराव तात्काळ दिले गेले पाहिजे. आणि जर ते ठराव जर दोन दिवसात दिले गेले नाही तर या तालुक्यामध्ये मोठा उद्रेक होईल. सगळ्या सगळ्या प्रकारचे ग्रामसेवक, जे जे ग्रामसेवक चुकीचे काम करताय या सगळ्यांना जाब विचारण्याचं काम आम्ही करू. आम्हाला माहिती आहे या तालुक्यामध्ये ग्रामसेवक कुठल्या स्तरावरती जाऊन काम करताय, गावागावामध्ये काय प्रश्न आहे. आजही आठवड्यातून दोन दिवस सुद्धा ग्रामसेवक ग्रामीण भागामध्ये जात नाहीये. आपली पंचायत समिती स्तरावरची यंत्रणा काय काम करते, त्यांनी देखरेख करायचं काम करायचं असतं, त्यांचे अहवाल मागवायचे असतात, परंतु बीडीओ निष्क्रिय आहे आणि म्हणून बीडीओ सुद्धा निष्क्रिय आहे आणि या जिल्ह्याचे सीओ सुद्धा निष्क्रिय आहे. त्यांना आम्ही अनेक वेळा दिलेली तक्रारी दाखल केल्या आहे, परंतु त्यांचं सुद्धा लक्ष नाही. ते ह्या बाकीचे प्रशासन दाबण्यापेक्षा फक्त कॉन्ट्रॅक्टर लोकांशीच बोलण्यामध्ये मग्न असतात. म्हणून ही परिस्थिती जर सुधारली नाही तर आम्ही सर्वजण या तालुक्यामध्ये वेगळ्या पद्धतीने काम करू, वेगळ्या पद्धतीने प्रशासनाला जाब विचारू आणि वेळ पडली तर रस्त्यावर सुद्धा उतरू. म्हणून आम्हाला या पत्रकार परिषदेत एकच सांगायचंय, बीजे साहेब हे एकटे नाहीये, ज्या ज्या ठिकाणी आवाज उठवतील, ज्या ज्या संस्थेमध्ये कुठेही चुकीचं काम होत असेल तर त्यांच्याबरोबर आम्ही सर्वजण आहे. मग कारखाना असेल, दूध संघ असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, या सर्व ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी प्रशासनाचं चुकीचं काम असेल त्या ठिकाणी आम्ही त्यांच्या पाठीशी भक्कमपणे मागे आहे. आम्ही पंचायत समितीच्या बीडीओंना एक आठ दिवसाची मुदत देतोय की तुम्ही आठ दिवसामध्ये ज्या ज्या गोष्टी आवश्यक आहे ती सर्व कागदपत्रे जर सुपूर्द केली नाही तर फार मोठ्या प्रमाणात या प्रशासनाला जाग आणण्यासाठी पुढचं पाऊल आम्ही उचलू. आणि विजय साहेबांना जे गुन्हे दाखल करण्याचं काम आपल्या आपण पत्र दिलंय बीडीओंनी, ते तात्काळ जे गुन्हे दाखल जे गुन्हे दाखल केले ते जर मागे घेतले नाही तर आपल्याला ह्या जन ह्या तालुक्यातल्या जनतेच्या रोषाला सामोरं जावेल, हीच आपल्याला मी एक आव्हान देतो. आणि इथून भविष्यात अशा प्रकारच्या गोष्टी कुठल्याही राजकारण्याचं ऐकून आपण जर कायद्याचं उल्लंघन करत असेल तर नक्कीच तुम्ही त्या गोष्टी तुम्ही गुन्हे दाखल करा किंवा तुम्ही त्या याच्यावरती कारवाई करा, परंतु कुठल्याही राजकीय माणसाचं ऐकून अशा पद्धतीचं प्रशासन वळवणार असेल तुम्ही तर आम्ही सुद्धा आम्ही सुद्धा काही एवढे कच्चे नाहीये की तुमच्या ह्या चुकीच्या भूलथापांना किंवा चुकीच्या गोष्टींना आम्ही बळी पडू. आम्ही पण त्याच पद्धतीने तुम्हाला उत्तर देऊ. आम्ही तुम्ही तुम्ही पण काचेच्या घरात राहतात, त्या काचेच्या घरावर कुणी दगड मारला तर काय होईल ह्या सुद्धा विचार प्रशासनाने केला पाहिजे. म्हणून आम्हाला समन्वय ठेवायचा आहे. आम्हाला या गरीब जनतेचे इथले गरीब जनतेचे आणि लोकांचे कामं करायचे, हे कामं करत असताना समन्वय नक्कीच ठेवायचा आहे. परंतु आपण राजकारण्यांच्या दावणीला बांधून जर काम करणार असाल तर आम्ही गप्प बसणार नाही, हाच एक इशारा आपल्याला देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान.
अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.